विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं दोन हजार बावीस तेवीसच्या गाळप हंगामात कारखान्यानं उत्पादित साखरेपोटी त्रेपन्न कोटी पंधरा लाख रुपये बँकेकडे भरणा करणं गरजेचं असताना ही रक्कम भरली नाही अशा विविध कारणांसाठी राज्य सहकारी बँकेच्या वतीनं विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील आणि सर्व संचालक मंडळांविरुद्ध गुन्हा दाखल करावा असं पत्र पोलीस ठाण्याला देण्यात आल्यानंतर विठ्ठल परिवारात खळबळ उडाली होती. चेअरमन अभिजीत पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला आहे.
खरं तर यामध्ये बँकेनं चौकशी करावी म्हणून त्या ठिकाणी अर्ज केला आहे. परंतु या निमित्तानं आपल्याला माझ्या माध्यमातून सांगतो सभासदांना की गेल्या वर्षी जे काही थकीत ऊसाचं बिल होतं मागच्या संचालकांनी बुडवलेलं ते दिल्यामुळं आणि गेल्या वर्षी आपण पंचवीसशे रुपये दिले, तोडणी वाहतूक ऊसाचा भाव सगळं दिलं, यावर्षी देखील रेग्युलर चालू आहे. त्यामुळं कोणीही घाबरून जाण्याचं काही कारण नाही. नियतीनं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय, ह्यातला एक रुपयाही कुठं गेलेला नाही. जे येतं आहे ती शेतकरी आणि सभासद, तोडणी वाहतूकदार, कामगार आणि उर्वरित सगळे बँकेला जाते. त्यामुळं कसलीही आपल्याला काळजी नाही. त्यामुळे सभासदांनी बिनधास्तपणे राहावं. ज्या विश्वासाने त्या ठिकाणी निवडून दिले त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी सभासदांना आव्हान करतो.
कारखान्याची जी तोडणी वाहतूक ॲडव्हान्स एकशे नऊ कोटीचा आपण मागे पण उल्लेख केला होता. अं, जे काही इतर कारखाने आणि अं, सभासदांकडे किंवा वाहतूकदारांकडे ॲडव्हान्स असतील त्याची रिकव्हरी कुठपर्यंत आली, त्यातून आपण बरंचसं कर्ज रिकव्हर करू शकतो.
त्या माध्यमातून बऱ्याच सगळ्यांना खातेदारांना त्या ठिकाणी कर्जाच्या पैसे असलेले त्या सगळ्यांना नोटिसा दिल्यात आणि त्या ठिकाणी सगळ्यांकडनं वसुलीसाठी मागणी करतोय. जे वसुलीला रिस्पॉन्ड करत नाहीत त्यांच्यावरती कोर्टामध्ये दावे दाखल करणं असेल, एकशे अडतीस दाखल करणं असेल, कराराच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. जवळजवळ साडेनऊशे केसेस आता कोर्टामध्ये सुरू केलेल्या आहेत आणि दोन कोटी तीस लाख रुपये आत्तापर्यंत वसूल झाला आहे आणि त्या माध्यमातून मागची देणी देखील देण्यास सुरुवात आहे.
तुमचा राजकीय जी घोडदौड चालू आहे त्याला कुठंतरी खीळ घालण्याचा हा प्रकार आहे असं वाटतं का?
ज्यावेळेस एखादा योद्धा थांबत नाही किंवा त्याला अडवण्याचं काम होतं आहे त्यावेळेस त्याला बदनाम केल्याचं काम केलं जातं. आपण आजपर्यंतच्या काळात बघत आलो आहे. त्यामुळं हे अशा षडयंत्रातनं काही होणार नाही, कारण सभासद शेतकरी आणि पंढरपूरकरांचा, मंगळवेढाकरांचा विश्वास त्या ठिकाणी माझ्यावरती आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय, त्यामुळं सत्याचा विजय नक्की होईल.
साखर.
लोकांनी तक्रारी अर्ज केलेत, त्या तक्रारी अर्जावरून लक्षात येतं की याच्या मागं कोण आहे आणि आपल्या देखील माध्यमातून ह्या जे काही पी डी एफ पाठल्या जातात, काही जणांचे सोशल मीडिया प्रमुख वगैरे ह्यातून करतायत, तर ह्या गोष्टी होऊ नये असे आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तुम्ही कर्ज काढलं नाही म्हणता, पण लोकांनी ज्या उद्देशानं तुम्हाला कर्ज आहे म्हणूनच कारखाना तुमच्या ताब्यात दिलेला आहे.
हो,
कुठं तर तुम्ही असं नाकारताय का कर्ज मी काढलं?
नाही, मुळामध्ये कर्ज नाकारत नाही. मुळात त्या जे सोशल मीडियाच्या किंवा ह्याच्या माध्यमातून येतं आहे की कर्ज काढून त्या ठिकाणी फसवणूक केली, तर मी कर्ज काढलेलं नाही, कर्जावरती मी कुठं सही केली नाही, परंतु कर्ज फेडण्याची जबाबदारी ही बाय डिफॉल्ट आली आहे आणि आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत. गेल्या हंगामामध्ये साखर त्या ठिकाणी सतरा अठराची जी शिल्लक होती ती साखर त्या ठिकाणी आम्ही विकून तीस कोटी नऊ लाख रुपये भरलेत कर्जात. त्यामुळे गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख कर्ज कमी केले. ह्या वर्षी देखील आम्ही बँकेच्या संपर्कात आहोत की आम्ही टनामागं दोनशे रुपये तीनशे रुपये काय भरायचे आणि त्या संदर्भात आम्ही भरतोय. मुळामध्ये आज जी काय ऊसाची उत्पन्न जा साखर झाली, साखरेतनं मोलॅसेस याच्यातून जे पैसे आहेत त्यातून पहिला हक्क ही शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याचं बिल दिलं पाहिजे, तोडणी वाहतूकदार कामगार पगार आणि मग उर्वरित त्या ठिकाणी बँकेला भरावं याबाबत आमची बँकेची कॅश फ्लो आणि याच्यावर चर्चा झाली आणि हे सुरू असतानाच हे घडलं आहे. बँकेचं कर्ज ज्या पद्धतीनं सभासदांनी हे फेडल ह्या उद्देशानंच त्या ठिकाणी निवडून दिलं आहे, परंतु त्याच्यासाठी काही योजना आहेत, ओ टी एस आहे, त्याच्यासाठी हे आहे, ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. गेल्या वर्षभर आम्ही त्या मार्ग काढला आहे. गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख रुपये भरले म्हणूनच रिलीफ मिळाला. ह्या वर्षी देखील आम्ही भरण्याची तयारी आहे. फक्त आज जो काही सरकारनं अचानकरित्या इथेनॉल बंदीचा निर्णय घेतला त्यामुळं अडतीसशे रुपये साखरेचे भाव चौतीसशे रुपयावर आले आणि चारशे रुपयाचा गॅप पडल्यामुळं खऱ्या अर्थ बँकेला जे जास्त पैसे जाणार होते ते कमी जाणार आहेत, त्यामुळं बँकेशी आमची चर्चा चालू आहे.